छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र मोघभांगीत मराठा विद्याप्रसारित समाज संस्थेच्या महात्मा फुले हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालय मोघभडगी विद्यालयामध्ये महाराष्ट्राचे आराध्य हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साह साजरी करण्यात आली याप्रसंगी मराठा विद्याप्रसारक संस्थेचे कळवण सुरगाणा संचालक श्री शंकरराव देवरे उपस्थित या होते यावेळी शिवाजी महाराजांची भूमिका केलेल्या विद्यार्थ्यांची पथकाच्या मिरवणूक आली कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी मराठा संस्थेचे संचालक श्री रवींद्रबाबा शंकरराव देवरे हे होते उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं यावेळी श्री बाबा देवरे यांचा सत्कार श्री पंडित पवार यांच्या हस्ते करण्यात आलाय कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती पाटील केपी यांनी केले कार्यक्रमाचे औचित्य साधत विद्यालयामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं सा आयोजन करण्यात आलेलं होतं कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांनी भरघोस असं बक्षीस देऊ केलंय कार्यक्रमामध्ये दे अफजल खानाचा वध या नाटकीने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे रवींद्रबाबा देवरे यांनी कौतुक केले आणि त्यांना बक्षीस दिलं गेलं आहे यावेळी विद्यार्थ्यांची मैदानावर बसण्यासाठी धुहीमुळे होणारी गैरसोय लक्षात घेता श्री रवींद्रबाबा देवरे यांनी संपूर्ण मैदानाला पेवर ब्लॉक बसवून देण्यास सा सांगितलं कार्यक्रमासाठी मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक रवींद्रबाबा देवरे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दत्तू गोविंद पवार आणि सर्व सदस्य सरपंच उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य पत्रकार श्री रवींद्र शेवाळे शिवभक्त रसिक पालक ग्रामस्थ शाळेचे माजी विद्यार्थी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे सर्व शिक्षक शिक्षक कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गावी जे पी यांनी केले तर आभार प्रदर्शन श्री गायपाड एम एम यांनी मांडले तसेच मोगभंडी ग्रामपंचायत येथे शिवजयंती साजरी करण्यात आली न्यूज महाराष्ट्र साठी रवींद्र शेवाळे कळवारी